काय सांगाल आपल्याला जीवे मारण्याची धमकी आल्याचं सांगण्यात येतं नक्की काय घटना आहे आणि या संदर्भात आपण काय कारवाई केली तुमची परवा संध्याकाळपासून तर काल संध्याकाळ पर्यंत साधारण पाच वेळा एक अमेरिकेकडनं आणि दुसरे यु पी साइडकडनं जे ट्रू कॉलरवर आलं लक्षात अशाकडनं काही धमकीचे फोन आले ज्याच्यामध्ये दाऊदांनी छोट्या साईकिलच्या नावाचा उल्लेख आहे त्यामुळे आपकी खैरणे आपको मारणे आपको आप मारणं आहे वगैरे अशा स्वरूपाचं ते ख बोलायचे मी त्यांना विचारलं आहे की माझा काय संबंध तो काय संबंध नाही बोलत तैकी आहे की आपको मारणं आहे आणि अशा स्वरूपाचं आदरणा संबंधही बोलत होते मला वाटलं की कुणी खोडसाळपणा करत असेल पण नंतर वारंवार फोन यायला लागल्यानंतर ला मी पोलिसांना सूचित केलेलं आहे कोण असेल या सगळ्या पाठीमागे मागे असं वाटतं मला असं वाटतं की मागच्याही कालखंडामध्ये दाऊदच्या पत्नीशी माझे संबंध आहेत किंवा माझं बोलणं आहे अशा स्वरूपाचा एक दावा एका व्यक्तीने केला होता मनोज काय नाव त्याचं होतं मनोज दांडे लक्षात नाही आता नाव त्याचं भंगाळे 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 मनोज भंगाळे नावाच्या एका ह्याने माझ्यावर असा एक आक्षेप घेतला होता की दाऊदच्या पत्नीशी माझं सातत्यानं संभाषण होतं आणि त्यावेळेस जे फोन कॉल दिलेले होते ते कराचीमधले होते ते अशा स्वरूपाचा फोन कॉल हा कदाचित अमेरिकेतलाही असू शकतो किंवा त्याच्यापैकी घोडसाळा पणही असू शकतो संगणकाने सॉफ्टवेअरचा वापर करून अशा स्वरूपाचे उद्योग करतात जे उमेद करण्यासाठी की डिमॉरेलज करण्यासाठी अशा स्वरूपाचा उद्योग केलेला असावा असं मला प्रथम दर्शनी वाटलं परंतु वारंवार फोन आल्यानंतर मी पोलिसांना कल्पना त्यांनी उचित समजलं म्हणून पोलिसकडे मी तक्रार केलेली आहे फोनवरती आपल्याला धमक्या दिल्या त्यांनी काही मागणी केली धमकी दिल्यानंतर माझ्याकडे कोणतीही मागणी त्यांनी केलेली नाही किंबहुना मी त्यांना म्हटलं की, की वे मेरा काय संबंधात आहे तसे क्या होणार आपण तुला कुशने बस आपण है मला हवा की आपण मारे कारण त्यांनी सांगितलं त्यां कुठलंही कारण त्यांनी सांगितलं नाही आणि मला वाटतं जाळ्यात कुठली मागणी नाही कुठलं कारणही नाही याचा अर्थ असा आहे की हा खोटसाळपणा असा वार्षिक दडधी असावी

हा अमेरिकेचा नंबर आहे हा आहे हा आहे